मला दिसला तो तिकडं बघ. असं दाता काढ.
ना माझ्या वर्गातल्या पोरांना ना.
चल, तुला तुला आता भूत बघायचंय ना?
नाही.
हम्म?
नाही.
तूच म्हटलं ना.
नाही म्हटलं मी. काही पण नको सांगू.
हा.
काही पण नको सांगू, मी नाही म्हटलं.
अरे, आपलं मगाशी बोलणं नाही झालं का भूत पाहायचं? चल ना.
भूत नाही पाहायचं मला.
हा?
मला नाही पाहायचं भूत.
नाही?
नाही.
मग?
असंच फिरायचं.
चल ना, चक्कर मारून, चक्कर मारू. चक्कर मारता मारता जर आलं समोर तर?
नाही बस येत.
हा?
नाही येत.
नाही. <coughs> मी आणि दादू भूत पाहायला चाललो बर का.
नाही.
चल लवकर.
नाही, मला नाही पाहायचं भूत.
हा?
मला नाही पाहायचं भूत.
असं लाईटाच्या उजेडात नाही येत भूत.
हा.
हा, इकडं उभा राह, तुझा व्हिडिओ करू आपण. अरे बापरे, त्या मागं काहीतरी आहे.
काय? नाही.
कॅमेरा दिसू लागलं.
नाही आहे.
गेलं ना ते आता, तुझ्या मागं होतं हे पाय. आता नाही दिसत, मगाशी दिसत होत. तिथं आपलं काम आहे ना?
हा.
मंदिरचं काम चालू आहे ना तिथं आपलं.
हा.
चालायचं का तिथं?
नाही नाही.
त्या झाडाखाली.
नाही.
मोठं पिंपळाचं झाड आहे. कशाचं आहे ते?
पिंपळा म्हणजे वडाचं झाड.
हो, वडाचं वडाचं. तिथंच भूत आहे.
पण.
हो. <laughs>
नाही जायचं मला.
नाही जायचं?
हं. पिंपळाच म्हणते खरं तर त्याला हे ना.
ना.
पिंपळाचंच म्हणते ना.
पिंपळाचं.
हा.
हो, पिंपळाचं.
वडाचं.
वडाचं, बरगद.
हा.
घाबरतो तू आहे ना भूताला?
हा. बस असे फुसके फासके बॉडी बिल्डर पोरांना नाही घाबरत.
हम्म.
सीधा असं दगड घेतो, नाही तर माझे हे नसतंय का, हे एकदम कडक आहे.
हम्म. हम्म.
एक मारलं बुक्क कुठं पण आ करते.
हो का?
हा.
<coughs> लय बॉडी मग तुझी.
हा, कडक आहे. जर मी त्यांना ना ते बाय मला असं नरड्यात धरून ना पाय पाय अटकते का सीधा मी नरड्यात टाकतो, ते पाय अटकून झपकून असं खाली ढकलतं, खाली आपटून जाते आणि त्याच्यावर बसतो लोक पाठीवर.
हं. हा. बापरे.
सणाट. त्याच्या मम्मीला सांगू कोणाला सांगू, ए, ते विराज किती बॉडी बिल्डर दिसत आहे.
हं.
इतकं मारायचं मला आधी हा त्यासोबत कुस्ती खेळायला गार्डन मध्ये खेळायला लागलो मी त्यासोबत, धन धन एक मार खायचं त्याच्यामुळं ना त्याला बाय हे इथं तीन दात खुपसले मार खाऊन
हं. कुणाला?
विराजला माझ्याकडून.
मग एवढी तुला ताकद आहे, एवढे बॉडी आहे, मग भूताला काऊन घाबरतो तू?
हा, हा. भूत किती मोठे असते, आपल्या हाईट त्याची मोठी असते, त्याची हाईट एकदम मोठी असते, दिसायला तोंड कसं असतं ते एकदम वेगळं.
<laughs> अं? कसं राहतंय तोंड भूताचं?
हा, माणसावानी थोडं असतं.
नाही, मग कशावाने दिसतंय भूत?
वेगळं वेगळं. पोरांना नाही घाबरत मी.
पोरांना घाबरत नाही, लय ताकद मारतो त्यांना आहे ना?
हा हा
मग भूताला?
नाही. भूत या काय म्हणते पोरं मला शॉटले.
हं.
आपण ना कधी भूत आलं ना चुपचाप मागं जायचं, तर रस्ते बांधायचे, कुठून काढायचं.
हं. <laughs> चुपचाप मागं जायचं.
अरे आणि ते काय म्हणते, त्याच्या मागं जायचं पाठीच्या इकडं आणि कुठून काढायचं रस्ते बांध.
हं. रस्सी बांधून.
हा, आणि काय म्हणते अजून, नको बाबा आम्हाला भी वाटते, आम्ही मस्त चुपचाप जाऊन त्याला रस्सी बांधतो, तू कुठून काढ.
हं. हं.
अजून म्हणते माझ्याहून मोठे असून एक माझ्या एवढं हाईट आहे, त्याची हाईट लंबी आहे माझ्याहून, असं जस काय सुकले अगदी तसं.
हो का? हं.
हा पटलं आहे ते घाबरते मला.
हं. हं.
हा, आणि ते मला तर सोबत चाललं शा शाळेत कबड्डी का कुस्ती खेळायला.
हं.
हा, कोणीच नव्हतं, बस एक कोणीच नव्हतं. आम्ही आमची चार जण आम्ही मित्र आहे बस वर्गात, एकदम चांगले तो खेळत होतो.
हं.
त्याच्याकडून एक बुट्ट, माझ्याकडून एक बुट्ट, आणि त्या बुट्ट्याला तर मारतच नाही. ते दुसरं वाल्या बुट्ट्याकडे ते मोठं वालं मारते.
हम्म.
मी एकटा होता तर ते बुट्ट माझ्याकडचं मारतच नाही. आणि त्या मोठ्या ते दोघ लहान लहान भेटायला लागले, मोठं मोठं भिडायला लागलं. त्या मोठ्या पोराला तर लगे उचलून खालीच फेकलं.
कोणी?
उचलतंय मला ते अर्ध उचलतंय तर असंच उचललं, हा उचललं, खाली ठेवलं सरळ.
हम्म.
नाही नाही मी नाही मारणार म्हटलं, चालू मारेल सरळ पाय पाय घालून खात लगेच टेक्निकच काढली तशी, तसंच मारतो जास्त.
हा.
भूत तर आपल्या मोठे आहे असते का नाही? राक्षस तर त्याच्याहून एकदम उंची आहे ना. काय करतोय तिथे तू?
तिकडं पाहू लागलो मी, भूत दिसतंय का? अंधारात भूत दिसत राहते गवतात झाडात.
ए, मला कोण सोडतंय एकटा? माणसं काही नाही, चुपचाप इकडून येऊन मला घाबरशील. चुप पण
सोड ना मला.
इकडून पाय ना मग तिकडून किती असं
इकडं.
मस्त तुझ्याकडे शोधायला. तुझ्या
आता जायचं का रात्री आपण डोंगरावर?
एवढ्या रात्री कोण जाते?
आपण दोघं जाऊ ना.
नाही बाबा, साप बिप फिरत असते, साप बिप फिरते.
हा. तिथं डोंगर आहे ना तिकडं, आपण डोंगरावर चढू आता. त्या दिवशी कसं गेलतो आपण?
हा टोकापर्यंत गेलतो.
हम्म.
आता उद्या पाच वाजता, उद्या संडे ना, मला शाळेला सुट्टी पण पाच वाजता तुझं.
हा. सकाळी.
मग आपण पाच वाजताच गेलतो ना, तेव्हा कोणीच नव्हतं, आपण दोघंच होतो.
हा.
नंतर थोडे थोडे माणसं येऊन कोणी गर्दी लागायला लागली, मग यायचे हळूहळू. त्या पोरं त्याचे पोरांचे काका का मामा पप्पा असू, हा ते म्हण त्यांना काहीच नाही म्हणू.
हा.
आणि हे पाय मला चढताना कसं म्हटलं होतं, याचे हात पक्के धरायला उचललं एकाच फटक्यात धरून ओढ ओढलं, मी गेलो वर या ना
हम्म.
धरून असं ओढलं नाही का त्याला खाली ओढल्यावानी, तसंच करून त्याला असं हात टिकून जंप मारल्यावानी केलं मी.
तू तर तुझ्याकडेच पाहिलं पाहिजे, माझ्याकडे भूत आहे इकडून, तुझ्याकडे नाही येणार.
चला आता मस्त जायचं घरी, लय टाइम झाला आता, अंधार झालाय.
किती वाजले? किती वाजले?
आत्ता आता दहा वाजले.
अजून
<coughs> झोपून राहायचं, सकाळी लवकर उठायचं ना मग मग आपण डोंगरावर जाऊ.
अजून चार चार मिनिट नाही तर तास लागन बारा वाजायला.
हम्म हम्म चार मिनिट नाही तर तास लागन,
हा, नाही तर घंटे तर लागणच.
घंटा तरी लागणच आहे ना. वा वा, चालतंय मग.
बारा वाजले तर मिनिट ते एकदम कमी आहे ना, थोडी धन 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 चाल.
हम्म मग आपण सकाळी आता आता लवकर झोपू, सकाळी लवकर उठू.
तुम्ही तर मला खरंच झोप नाही लागत, पण मी झोपत
झोपायचे नाटकं करतो का?
झोपायचं नाटक नाही, झोप तो डोळे झाकून पडून जातो, झोप थोडी लागती, पण तू झोपला का मी लगेच उठतो रात्री.
हम्म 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 हो का?
मग किरकिर आवाज येत होतो पहिल्यांदा, आणि त्याच्यापासून ना कालपासून तर मी आजपासून झोपच नाही लागत, तसंच होतंय कालच्या वाणीच.
चल गुड नाईट म्हण.
Good night.
Good night, tata, bye bye. Good night, tata, bye bye.
Yes, समझ गया.
समज गया. आता घरी जाऊन झोपून राहायचं, सकाळी लवकर उठायचं.
उठ.